नमस्कार, मी शहनाज आणि आपण पाहतात KAYDA LIVE. पाहूया सविस्तर बातमी. येणकी रस्त्याचे रुंदीकरण व डांबरीकरण काम निकृष्ट दर्जाचे, गुणनियंत्रण पथकामार्फत चौकशीची मागणी. देवणी प्रतिनिधी. लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातील उदगीर मादलापूर येणकी देवणी बोरुळ हे काम चार कोटी पंच्याहत्तर लाखाचे काम महेश बालासाहेब साळुंके या गुत्तेदाराला काम देण्यात आले होते. सदर काम संथ गतीने करून अतिशय निकृष्ट दर्जाचे काम केलं आहे. गुत्तेदार व कामावर नियंत्रण ठेवणाऱ्या अधिकाऱ्याची मिलीभगत असल्यानं कामाचा दर्जा घसरला आहे. रस्त्याच्या कामासाठी अपेक्षित मटेरियल कमी प्रमाणात वापरण्यात आलं आहे. रस्ता खोदकाम केल्यानंतर मुरुम खडक घालण्याऐवजी जी माती खांदल्यानंतर निघते तीच माती अनेक ठिकाणी घालून दबई केल्याने हा रस्ता जास्त काळ टिकणार नसून लवकरच खराब होण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी हा रस्ता दबला आहे. रस्त्याच्या कामामध्ये डांबर कमी प्रमाणात घालण्यात आलं आहे. अनेक ठिकाणी रोड खालीवर झाल्यानं रोडवर गाड्या जम्पिंग घेत आहेत. सदरील काम इस्टिमेटप्रमाणे केले नसून ठेकेदाराच्या मनमानी पद्धतीने काम केलं आहे. जेव्हा काम सुरू होते तेव्हा लोकेशन व दिनांक सहित फोटो काढलेले आहेत, ज्यामध्ये मातीच माती स्पष्ट दिसत आहे. ती माती घालून दबई करण्यात आली आहे. तरी जो काम झाला आहे तो अतिशय निकृष्ट दर्जाचे झाल्याने गुणनियंत्रण पथकामार्फत चौकशी करावी. सदर कामाच्या कामाची चौकशी करण्यासाठी त्रिसदस्यीय वेगळी चौकशी समिती स्थापन करून चौकशी करावी. कामात त्रुटी आढळल्यास गुत्तेदाराचा परवाना रद्द करून गुत्तेदाराला काळ्या यादीत टाकून दंडात्मक कारवाई करण्यात यावी व निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या गुत्तेदाराला पाठीशी घालणाऱ्या उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग देवणी यांच्या विरुद्ध कारवाई करून तात्काळ निलंबित करावे अशी मागणी अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समितीच्या वतीनं करण्यात आली. जर तात्काळ दखल नाही घेतल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल अशी माहिती संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी दिली आहे.